परमपूज्य श्रीवीर तपस्वी जन्मवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त श्री ब्रह्मठ होटी संस्था व भक्तगणांच्या सहकार्यानं विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि गेल्या सव्वीस जानेवारीपासून ते पाच फेब्रुवारीपर्यंत अनेक विविध धार्मिक कार्यक्रमाचं का आयोजन करण्यात येणार त्यामध्ये रक्तदान शिबीर आरोग्य शिबीर वक्तृस्पर्धा पारायण स्पर्धा आणि होदगी आणि बाळवशीतील मठामध्ये महिला आणि पुरुष ब बांधवांच्या माध्यमातून पारायण संपन्न झालेलं आज सकाळी फार मोठ्या वैभवानं बाळवश म मठामध्ये पारायणाचा सांगता समारंभ झाला आणि त्याच पद्धतीने होदगी गावामध्ये देखील पारायण समा संपन्न झाला आणि सोलापूर येथे मार्कंडी दक्षिण सोलापूर येथील सी भागामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं त्या ता ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं होटगी गावामध्ये रक्तदान शिबिर झालं आरोग्य शिबिर झालं आणि एम आय डी सीचं इथं साधारणपणे न भूतो न भविष्य त्या अशा पद्धतीचं रक्तदान शिबिर आयोजित करून सहाशे एकतीस जणांनी रक्तदान जीव केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आ, हे जे काही मठ आहे हे जाती पातीच्या विरहित आहे मानवधर्माचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम या ठिकाणी केलं जातं आहे चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींनी या ठिकाणी अंधश्रद्धे जे पूर्वी जे अंधश्रद्धेला बळी पडत होते ते अंधश्रद्धा दूर सरण्याचा प्रयत्न पहिल्यांदा कोणी केलं असेल तर चनवीर शिवाचार्य महास्वामीजींनी केलं इतर जनाळीमध्ये काय देवीची मागणी करायची आणि त्यामध्ये कोंबडे किंवा बकरे किंवा जे काही आहेत त्याचे ते बळी जायचे पशुहत्या बंद करण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांना थोडंसं दुःख झालं आणि मठामध्ये येऊन त्यांनी विचार केला की घा खा, खरा धर्म जर कळवाय कळायचा असेल तर शिक्षणाची गरज आहे आणि हे ओळखून त्याली त्यांनी पहिल्यांदा बाळ्याशीमध्ये मठामध्ये एकोणीसशे त्रेचाळीसला संस्कृत गुरु गुरुकुल बाठशाळा सुरू केली त्यामध्ये सर्व लोकांना समावेश करून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ते एकोणीसशे छप्पनला लिंगक झाल्यानंतर मठाच्या गादीवर तपवत्न योगराजन शिवाचार्य महास्वामीजी आरूढ झाले आणि आपल्या गुरुचं काम जे अर्धवट आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांच्या हयातीत आज जवळजवळ एकवीस युनिट शाळा आहेत त्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठंसं एक वाचनालय त्यामध्ये आत्ता सध्या वीस हजार पुस्तक आहेत आणि पंधरा हजार विद्यार्थी शिकत आहेत आणि चार हे वस्तीगृह आहेत आणि त्यामध्ये सगळे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत आणि विशेष करून विद्यमान मठाध्यक्ष धर्म डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वार्ध हे जगद्गुरू झाल्यामुळं त्यांच्या आंबु कार्यक्रमानुसार आणि आता विद्यमान मठाध्यक्ष श्री चन्न योगराजन शिवाचार्य महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम होतं आणि मागच्या वर्षी एक मुस्लिम विद्यार्थी मठाकडे आला आणि त्यावेळी तो मा आम्हाला नाही भेटला पण तो डायरेक्ट महास्वामीजीने भेटला आणि त्यांनी मला उच्च शिक्षणासाठी पी एच ईडीकडे असे आपण आम्हाला म मदत करावी तर तात्काळ महास्वामीजीने मला बोलवून देऊन त्यांना आम्ही उच्च शिक्षणासाठी निधी दिले आणि आता केवळ लिंगायत स हा धर्म नव्हे तर सर्व मानव धर्माच्या विकासासाठी यामध्ये सगळे मागासवर्गीय आहेत ओबीसी आहेत आणि इतर जे काही समाज आहेत आपल्याला वाटतं की बाबा इथं असं आहे तर सगळ्या धर्मियांना इथं एकत्रित आणून एक असं सहकार्य केलं जातं आणि काल विशेष करून एक काय म्हणतात कॅन्सरग्रस्त मुलगा होता त्या मुलाला आमच्या शाळेतल्या मुला मॅडमनी फार चांगलं काम केलेलं आहे लक्ष्मी कंदीकटा म्हटलं इंग्लिश माध्यमच्या त्या शिक्षिका मुख्याध्यापिका आमच्या परवानीनं रक्कम जमा केली आणि काल एकवीस हजार रुपये हा एकवीस हजार रुपये काहीतरी जमा केले आणि हे ते पाहून संस्थेचे अध्य अध्यक्ष अतिशय संवेदनशील आहेत त्यांनी ते काय झालं आहे की एकवीस हजार रुपये देऊ केले ते कॅन्सरग्रस्त आहे आणि त्यामुळं मसं मी की, की त्यांचा एक अर्ज घ्या आपल्या निधीतून त्यांना देखील आपण मदत करूया ते देखील सद्गती झाले म्हणजे अशा पद्धतीने जिथं जिथं दुःख आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये अनेक को उप मठामधून शिविरमध्ये जे काही म महारोगी रोग आहेत त्या ठिकाणी देखील अन्नधान्य देऊन आणि ऑक्सिजनची पुरवठा कमी होती मा मठाच्या माध्यमातून ते पा पुरवठा करण्यात आला होता आणि सगळ्यात म्हणजे महापौर आलं होता कुठला सांगली जिल्हा आणि बेळगाव जिल्ह्यात हे सगळे महापौर होते यामध्ये आपल्या मठाच्या माध्यमातून जवळजवळ दोन ट्रक धान्य तिथं आम्ही देऊ केलं म्हणजे आपण सांगू नये पण पर ही परिस्थिती या मठाच्या माध्यमातून सातत्याने चालू आहे आणि याही पुढं जे जे ग गरीब आहेत वंचित आहेत त्या सर्वांना मदत करण्याचं काम मठाच्या माध्यमातून होतं आहे चंद्रवीर शिवाचार्य महास्वामींनी जो पायंडा घातलेला आहे तो मानवचा विकास झाला पाहिजे त्या पद्धतीनं आज कोणसत्तरच्या निमित्त अनेक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे गॅदरिंगच्या माध्यमातून मा संदेश दिला जातो व्याख्यानाच्या माध्यम माध्यमातून संदेश दिला जातो की आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं जे पाश्चात्त्याचे अंधकरण आपण च चालू केलेलं आहे त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे कारण आपलं जे काय स आपण संयम जर ठेवलो नाही तर घरदार बाद होत आहेत आणि त्यासाठी आपण संयम ठेवून संसार कशा पद्धतीनं एक कुटुंब पद्धतीनं कशा पद्धतीनं चालावं त्यांच्यावरती चांगले संस्कार घ कसे घडावं अशा पद्धतीनं व्याख्यानमाला देखील या ठिकाणी आयोजित केलं होतं मनोरंजनाचे का कार्यक्रम होत आहेत आणि हे सगळं करत असताना शेवटी मानवता विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्वांनी या माध्यमातून घराघरामध्ये पोचवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन करतो आणि उद्या सकाळी ठीक आज संध्याकाळी देखील जे जे विद्यार्थी स्पर्धेमध्ये भाग घेतले ते त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होणार आहे उद्या ठीक पाच वाजता या आत्मज्योती दोन रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी आत्मज्योतीचं प्रज्वलन पूज्य महास्वामीजींच्या अमृत हस्ते होणार आहे आणि त्यानंतर ब बरोबर पाच वाजता मठातून पदयात्रेतून ते आत्मज्योती यात्रा हुर्कडे प्र प्रयाण होणार आहे आणि जागोजागी या ठिकाणी भक्तगण भक्तगण भक्तगणासाठी महाप्रसादाची सोय करण्यात आले आणि या सर्वांना महास्वामीचा आशीर्वाद आहे आणि आपण सर्वजण त्यामध्ये संमिलित व्हावं अशा प्रकारचं आवाहन करतो